नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी बघा, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, अनेक प्रकारचे बुद्धीचे खेळ सादर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप गमतीदार असा प्रयोग आपण इथं सादर करणार आहे आणि यामधून तुम्हाला भरपूर काही असं शिकायला भेटणार आहे. तर आजच्या या प्रयोगाला एक खेळ म्हटलं तरी काही हरकत नाही बघा, कारण खेळामधूनच आपल्याला आज काहीतरी एक विज्ञानाचं तत्व आज शिकायचं आहे बघा. तर बघा, आजच्या या खेळासाठी किंवा आजच्या या प्रयोगासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. तर दोन असे पेपर घेतलेले आहेत कोरे, त्यानंतर इथं वह्या घेतलेल्या आहेत, इथं दोन वह्यांचे गठ्ठे आणि इथं दोन वह्याचे गठ्ठे ठेवलेले आहेत. असे एकावर एक वह्या ठेवून आपण त्याचे गठ्ठे तयार केले आहेत. त्यानंतर दोन डस्टरसुद्धा आपण या प्रयोगासाठी घेतलेले आहेत. तर खूप गमतीदार असा हा प्रयोग आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. यामधून तुम्हाला एक विज्ञानाचं तत्त्व शिकायला भेटणार आहे, जे की तुम्हाला कोणत्याही पुस्तकात किंवा कुठेही आतापर्यंत शिकायला भेटलं नसेल. त्यामुळं हा प्रयोग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हालासुद्धा हा प्रयोग घरी करता येतो का याचासुद्धा प्रयत्न करा. तर मग तयार आहेत तुम्ही दोघीजणी? बघा, आता या प्रयोगासाठी माझ्यासोबत स्वरूपा आणि सरस्वती या दोन विद्यार्थिनी येतात. तर आता मी तुम्हाला जे जे कृती करायचे सांगणार आहे त्या कृती तुम्ही करायच्यात. आता बघा, इथं माझ्याजवळ काय आहे तर दोन कोरे कागद आहेत. तर तुम्ही दोघींनी काय करायचं आहे, आपापल्या गठ्ठ्यावर असे कागद ठेवायचे. तर गठ्ठ्याला जोडता येतील असे कागद ठेवायचे. धरा, राईट, तसे आडवे कागद ठेवायचे. बघा, आता सरस्वतीने इथं आडवा कागद ठेवला आहे, स्वरूपानं सुद्धा इथं काय केलं आहे, आडवा कागद ठेवला आहे. तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर या कागदाच्या खाली अशी मोकळी जागा आहे बघा, म्हणजे कागदाचं इथं छत तयार झाले. थोडक्यात काय तयार झालंय, छत. आता हे जे दोन डस्टर आहेत, हे दोन डस्टर तुम्हाला काय करायचे आहेत, या छतावर ठेवायचे आहेत. कागद खाली पडतोय का कसा ते आपल्याला बघायचे. धर तुझ्याकडे एक डस्टर. हां, डस्टर ठेवताना असे उभे ठेवायचे. बघा काय झाले, दोघींचे सुद्धा कागद काय झाले तर खाली पडलेत. कशामुळे खाली पडले माहिती आहे का तुम्हाला? कारण या डस्टरचा जो भार आहे तो भार काय केला या कागदाने सहन केला नाही, म्हणून ते कागद काय झालंय असा खाली पडलाय किंवा हे कागदाचं छत काय झालंय खाली पडलंय. मग आता आपल्याला काय करायचंय, कागद हाच ठेवायचा आहे आणि याच वहीच्या गठ्ठ्यावर ठेवायचा आहे. एकच कागद घ्यायचा आहे आणि डस्टर हेच आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे, पण हे छत आपल्याला पडू द्यायचं नाही. पुन्हा मी काय करणार आहे आता बघा, इथं तर खरी गंमत आहे. आता मी हे कागद अशा प्रकारे याच्यावर ठेवणार आहे आणि हे डस्टरसुद्धा स्वरूपाने जसं ठेवलं होतं किंवा सरस्वतीने जसं ठेवलं होतं तसंच उभं ठेवणार आहे, पण हे छत पडणार नाही. त्यासाठी मला या कागदामध्ये बदल करायचा आहे बघा. तर काय करतोय मी बघा, व्यवस्थित निरीक्षण करा. आता हा जो कागद आहे तो मी दुमडीतोय बघा, झिगझॅग पद्धतीने हा आपल्याला कागद दुमडायचा आहे.
तर बघा, हा झिगझॅग पद्धतीने मी कागद दुमडला आहे, तो असा मी उरगडणार आहे. अशा पद्धतीने आपला हा कागद तयार झाला पाहिजे. आता तो कागद मी बघा आता इथं मांडतो आणि याच्यावर आता डस्टर ठेवून पाहतो, डस्टर खाली पडतंय का? पडतंय का डस्टर खाली? कागदसुद्धा तोच आहे, फक्त आपण काय केलंय, कागदाची संरचना बदलली. मग बघा, सुरुवातीला कागदाने काय केलंय, डस्टरचा भार सहन केला का? नाही केला. आता मात्र बघा, एक डस्टर ठेवलं, त्याच्यावर मी पुन्हा दुसरं डस्टर ठेवलं, तरी दोन दोन डस्टरचा भार त्याने काय केलाय, सहन केलाय. मग असं कशामुळे घडतं? कागद तर आपला तोच आहे, आहे का नाही? कागदामध्ये काही बदल केलाय का? कागद आपला तोच आहे. मग हे असं कशामुळे घडलं तेच आपल्याला आजच्या या प्रयोगामध्ये शिकायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण कागदाची ही संरचना बदलली, म्हणजे कागद आपण झिगझॅग पद्धतीने दुमडला, त्यावेळेस काय झालं, या कागदामध्ये तुम्ही ही जे घडी केलेला भाग आहे बघा, एका आड एक असे दोन भाग तयार होतात घडी केलेले. तो भाग काय करतो तर एका स्तंभाचं काम करतो. त्या स्तंभामुळं काय होतं तर या कागदाची जी शक्ती आहे ती शक्ती काय होते, किंवा त्याच्यातली जी ताकद आहे किंवा भार सहन करण्याची जी त्याची क्षमता आहे ती क्षमता काय होते, वाढते आणि तो कितीही भार काय करू शकतो, सहन करू शकतो. त्यालाच म्हणायचं संरचनात्मक शक्ती. या कागदाची काय झाली, संरचनात्मक शक्ती वाढली, त्याला structural strength असं म्हटलं जातं. बघा, तर ही संरचनात्मक शक्ती कशामुळे वाढली, तर हे कागद आपण झिगझॅग पद्धतीने केल्यामुळं. झिगझॅग पद्धतीने केल्यामुळं काय झालं, त्याच्यामध्ये असे स्तंभ तयार झाले. त्या स्तंभामुळं काय झालं, थेट या वहीला, या वहीचे जे दोन गठ्ठे आहेत त्या वहीच्या गठ्ठ्यावर काय झालं, त्याला आधार पोहोचला. आणि जो कोरा कागद असतो तो बघा, कोऱ्या कागदावर आपण ज्यावेळेस डस्टर ठेवतो त्यावेळेस याला इकडून काहीही आधार राहत नाही. याचा सगळा भार कुठं पडतो तर या कागदाच्या सेंटरला पडतो, मध्यभागी पडतो आणि इकडं बाजूनी त्याला आधार राहत नाही. मात्र अशी संरचना केल्यामुळं काय होतं, वहीच्या दोन्ही गठ्ठ्याच्या बाजूला काय होतं, त्याला आधार राहतो. हे त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे. बघा, तुम्ही जर तुमच्या घरावरले पत्रे बघितले तर असेच असतात का रे पत्रे? आपल्या घरावर बघा छत असतं, ते छत कशाचं असतं, पत्र्याचं असतं, काहीचं स्लॅबचं असतं. पण ज्यांच्या घरावर पत्रे असतात बघा, ते पत्रे असेच असतात. ते पत्रे असं असण्याचं कारणच ते, कारण पत असं असल्यामुळं काय होतं, त्याची संरचनात्मक शक्ती, त्याची संरचनात्मक ताकद वाढते आणि त्याच्यावर कितीही वरून बोजा पडला, कितीही जरी भार पडलं तरी ते पत्रे असे लवत नाहीत किंवा लपकत नाहीत, किंवा कितीही वारं आलं तरी ते पत्रे हलत नाहीत. जर असे पत्रे असते एकदम प्लेन किंवा एकदम सपाट पत्रे असते तर वाऱ्यामध्ये किंवा त्याच्यावर आपण जर पत्र्यावर चढलो तर ते पत्रे काय झाले असते, लगेच खाली आले असते. पण पत्र्याची संरचना अशी झिगझॅग पद्धतीने असल्यामुळं काय होतं, ते घरावर टिकून राहतात, कितीही मोठा भार सहन करू शकतात. तर मग समजला का तुला हा प्रयोग? तुला समजला का रे?
तर मंडळी, हा प्रयोग तुम्हाला समजला का? आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. हे तत्व तुम्हाला विज्ञानाचं याआधी माहीत होतं का ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा प्रयोग जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअर करा, जेणेकरून त्यांना विज्ञानाचं हे संरचनात्मक शक्ती किंवा structural strength काय असते ते त्यांना नक्की समजायला मदत होईल. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.